आणि आता आपण जाणार आहोत शनिवार वाड्याच्या आतमध्ये. तसंही आम्ही एकदा सेटमध्ये गेलो असेल, तुम्ही माझा अगोदरचा एक video बघा, तुम्हाला आई बॉलवरती दिसत असेल ND studio. खरंच आहेत का? अच्छा, खरं खरंच का बनवले? मला वाटत नाही, तर मग बघू. कहाँ से जाने काय? आईच्या गावात कसे जायचं? अच्छा, असं जायचं. खूप असं वाव, तिकडची हिरवळ खरंच बघण्यासारखी आहे. खूप फुल
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay.
म्हणजे पाऊस पडलाय ना आता, त्यामुळे ते वाव.
तर मित्रांनो, तुम्ही पायऱ्या चढून आल्यावरती जी तुम्हाला हिरवळ मी बोलत होतो ती हिरवळ तुम्हाला बघा इकडे दिसेल. तर वाव, काय मस्त नजारा आहे हा. तर हीच ते हिरवळ आणि खूप नयनरम्य असं दृश्य आहे. त्यासाठी थोडं पायऱ्या चढून आम्ही आलो आणि खूपच एक नंबर. क्या बात है यार, क्या बात है.
बाईक चालू करा. आता इकडे आमचा थोडा फोटोशूट चालू आहे. तर हा सुंदर असा शनिवार वाडा. इकडे आमचं थोडं फोटोशूट चालू होतं. हे कशासाठी गेले होते बोलतात की पाणी, मला काय आयडिया नाही हे कशासाठी गेलं होतं, त्यामुळे मी याच्याबद्दल काय बोलत नाही. ज्याबद्दल माहिती नाही त्याबद्दल बोलणं.
आपल्याकडे अशी जागा नाही रे फिरायला. आणि तुम्ही इकडे बघू शकता. पण इकडे दादा बाथरूमची वाट लावली आहे. चला, भारताचा काकाचा इतिहास काय चांगला राहिलेला नाही आहे. हां, मग ते राजकारणात असो, काका पुतण्याचा पटत नाही आजकाल कुठे. कुठे? इथे. अच्छा, इकडे जेवण व्हायचं. चला, ए तिकडे हो, तिकडे. हे मला वाटतं कोठडी आहे.
तर मित्रांनो, आपण आता शनिवारवाडा फिरत आहोत आणि इकडे तुम्ही बघू शकता की जे जे वास्तव्यास इकडे होते शनिवारवाड्यामध्ये, तिकडे सगळ्यांना तिकडे निवासस्थानाबद्दल माहिती लिहिली आहे. आणि हे तेव्हाचं काम बघा, म्हणजे दगडातलं काम किती भारी होतं. म्हणजे इकडं फिरताना एक असं ऐतिहासिक आपण एक वेगळ्याच म्हणजे असं चित्रपटातलं एक भान होतं की ते जे आपण मूवीमध्ये बघतो ऐतिहासिक मूवीमध्ये, तर तसं एक वेगळंच वाटतंय आणि खूप आपण तो इतिहास बघत आहोत, कारण की हे सगळं काम आजही तसंच आहे जसं बांधलं गेलं आलं होतं. तर ही मला कोठडी वाटते, याच्याबद्दल मला काय खात्री नाही देत की कोठडीच आहे की नाही, बट मला असं वाटतं ही कोठडी असावी. आणि बघा या मित्रांनो, खरंच म्हणजे एक नंबर. इकडे बघू शकता तुम्ही मित्रांनो, हे तळं आहे वाटतं ना. आणि सगळीकडे आता पावसाळा येईलच, सगळीकडे हिरवागार झालेलं आहे आणि खूप मस्त आहे यार. शनिवारवाडा इतका अव्वाढव्य आहे, म्हणजे खूप मोठा आहे. तर मला वाटतं हे कोठडीत असेल, बट खूप दगडातलं काम.
पडका वाडा हा कुणाचा पडका वाडा? दरवाजा बहुतांशी. स्वच्छता बघा, स्वच्छता, स्वच्छता बघा, स्वच्छता, स्वच्छता. एवढा कचरा पडलेला आहे इकडे.
आता आम्ही शनिवार वाड्याचा निरोप घेत आहोत. Actually we are very tired, so बघू गेलो तर. पण खूप चांगलं आहे शनिवार वाडा, बघण्यासारखं आहे. खूप जुना इतिहास आहे पेशव्यांचा,
दगडूशेठ करूया आणि परत निघूया तिथून.
पेशव्यांची खूप माहिती आहे आणि खूप भव्य दिव्य असा शनिवार वाडा आहे. जेवढा तुम्ही सिनेमात बघितला असेल त्यापेक्षा कितीतरी हजारपट इकडे भारी आहे हा शनिवार वाडा. वाडाच वाडा. समोर बाळाजी पेशवे. माझ्या मागच्या बाजूला हा शनिवार वाडा, पुढच्या बाजूला मुंबई. कधी एकदा मुंबईला येतो असं झालं. आता मुंबईची आठवण यायला लागली. कधी जाणार आहे मुंबईला आपण? आता मुंबईची खूप आठवण यायला लागली मला. मला जास्त वेळ कुठे करमत नाही. मला अमेरिकेत सुद्धा करमणार नाही मुंबई सोडून. मुंबई सोडून मला कुठे बाहेर नाही जमत. फायनली खूप pune फिरून झालंय. आता पुण्यातनं असं वाटतं ब्रेक घ्यावा.